मला आज जायचं होतं गावाला आणि मी खूप जास्त लेट सुटले होते ऑफिसवरून आणि बस भेटायला पण मला खूप लेट झालं. बस भेटली मला, पण पुढे जाऊन ती जेवायसाठी थांबलेली आणि तिथे अर्धा तास घालवला, म्हणजे मला आणखीन लेट झालेलं. मग काय, काकडी खात बसले, पण माझं लक्ष सगळं टाईमवरतीच होतं. आणि थोड्या वेळाने पोचल्यानंतर मामा न्यायला आलेला आणि इथे मस्तपैकी यात्रा भरली होती आणि मी या अशा अवतारात होते. गेल्या गेल्या पहिल्यांदा ताटावरती बसले आणि माझी आजी थांबली होती माझ्यासाठी जेवायची. मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण होतं. घरातल्या सगळ्यांच्या साड्या काढून शोधत बसले होते. मग त्यातली एक साडी घातली मी आणि मग मस्तपैकी मंदिरामध्ये गेलो. जाता जाता गुलाल आणि प्रसाद घेऊन गेलो, पण मंदिरामध्ये खूप गर्दी होती. तसंच लाईनला उभं राहिलो आणि खूप छान असं दर्शन पण झालं आमचं. यात्रेला जायचं अशी मजाच वेगळी असते ना. आणि इथे गेल्यावरती पण माझे व्हिडिओज बघणारे मला खूप जास्त भेटले. त्यातला हा एक छोटूसा होता. बऱ्याच जणांनी मला ओळखलं पण आणि अप्रिशिएट पण केलं, सो मला खूप छान वाटलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात पण गेले, तिथेही खूप छान दर्शन घेतलं आणि मग पालखीचं दर्शन घेतलं. इथली 2 दिवस यात्रा असते आणि पहिल्या दिवशी म्हणजे ताजी यात्रा आणि दुसऱ्या दिवशी शिळी यात्रा. ताज्या यात्रे दिवशी इथे पालखी असते आणि संध्याकाळी छबिना देखील असतो. छबिन्याला हे सगळे लोक असे नृत्य करतात आणि ढोल ताशे देखील वाजत असतात. त्यानंतर मम्मीच्या मैत्रिणींसोबत थोडेसे व्हिडिओज काढले. इथे सगळ्यात मोठी मी असून या लहानांकडून मी आईस्क्रीम आणि कुरकुरे खाल्लेत आज. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.